नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी आहे ना लंच किंवा डिनरसाठी अगदी सिंपल अशी भाजी बनवली.
इथं आपल्याला एक छोटंसं वाटण करायचंय, तर त्यासाठी ना इथं मी आलं घेतलेले. अगदी साधी आणि सिंपल ही भाजी आहे. त्याचबरोबर इथं मी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, सुकं खोबरं घेतलेले हे, आणि हे घेतलंय हे वल्ला लसूण आहे, याने ना टेस्ट खूप छान लागते. हा आपल्याला आत्ता नाही घालायचा आहे. तर त्याचबरोबर इथं कोथिंबीर घेतली भरपूर. आता इथं ना आपले पोहे खायचे जे चमचे असतात ना ते चमचे तीन शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. इथं दहा बारा कढीपत्त्याची पानं घेतलीत आणि आता पाणी न घालताना आपल्याला याची भरड काढून घ्यायची. तर आता चेक करूया. ते बघा अगदी बारीकसर असा हा मसाला वाटला गेलेला आहे. आणि हा मसाला वल्ला का झाला तर कोथिंबीरीचं थोडंसं पाणी होतं, म्हणजे कोथिंबीर धुवून घेतली होती, त्याच पाण्यामध्ये हा मसाला चांगला वाटून घेतला. आता जो लसूण होता वल्ला लसूण, तो आपल्याला असा ठेचून घ्यायचा आहे. आता इथं कढई ठेवली आहे गरम करायला, तर हलकीशी गरम झाली की यामध्ये दोन चमचे तेल घालून घेणार आहे. खूप साधी आणि सिंपल ही भाजी, बनवायला वेळ लागत नाही, पण टेस्ट आहे ना अगदी भारी लागते याची. चपातीसोबत किंवा गरमागरम आहे ना भातासोबत, चिकट भातासोबत याची भाजी अफलातून लागते. आता तेल गरम झालं की यामध्ये जिरं घालून घ्यायचंय. जिरं छान असं फुलू द्यायचंय, म्हणजे जिऱ्याचा आहे ना आरोमा भाजीमध्ये छान असा उतरतो. आता जिरं चांगलं फुललं की यामध्ये ठेचलेला लसूण वल्ला घालायचा आहे. लसूण आपल्याला आहे ना हलकासा लालसर करून घ्यायचा आहे. लसूण चांगला भाजला की यामध्ये जे वाटण केलं होतं ना ते घालायचंय. तर ही भाजी ना तुम्ही सकाळी डब्याला सुद्धा करू शकता. आणि मसाला आहे ना आपल्याला हा चांगला असा भाजून घ्यायचा आहे. मसाला आहे ना दोन ते तीन सेकंद चांगला असा भाजून घेते. आणि सकाळ खरं सांगते, सकाळच्या गडबडीत आहे ना अगदी झटकीपट होणारी भाजी ही. तर बघा मसाला चांगला असा भाजलेला आहे, यातनं तेल रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये ना घरगुती लाल तिखट घालायचे किंवा जो काळा मसाला असतो ना तो घातला तरी चालतो. आता हा मसाला सुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे.
तर यामध्ये पाव चमचा हळद घालूया आणि एक छोटा चमचा आहे ना बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलंय. तर बघा अगदी थोडंसं घातलंय, पण जो घाटी मसाला यामध्ये मी घातलाय ना त्यांनी या भाजीला आहे ना तवंग चांगला येतो. तर एका साईडला आहे ना एक बटाटा मी असा उभा काप करून पाण्यामध्ये ठेवला होता, तर चांगला असा स्वच्छ धुवून घेतला आणि हा बटाटा आहे ना आपल्याला यामध्ये असा घालून घ्यायचा आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. बटाटा चांगला मसाल्यामध्ये परतून परतून घ्यायचा. आता याच्यासोबत मी जे बनवणार आहे ना तर ही भाजी ना तुम्ही लंचला किंवा डिनरला सुद्धा बनवू शकता. तर मसाल्यामध्ये ना बटाटा चांगला असा परतून परतून घेतलेला आहे, मसाला चांगला असा भाजलेला आहे सुद्धा आणि सुगंध खरंच खूप छान सुटलाय. आता मिक्सरचं भांडं धुवून आहे ना यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. तर तुम्हाला ही भाजी कितपत पातळ किंवा घट्टसर हवी असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता मला ही भाजी ना थोडीशी घट्टसर वाटते, मला रस्सा भाजी बनवायची आहे म्हणून मी आहे ना यामध्ये परत थोडंसं पाणी घालणं घालून घेणार आहे. म्हणजे काय होईल, भातासोबत जरी खायचं म्हटलं ना तरी होऊन जाईल आणि डबल डबल भाजी करायला लागणार सुद्धा नाही. आता याला ना एक दणकून उकळी काढून घेऊया. तर भाजीला इथं उकळी येते तोपर्यंत पुढची तयारी काय करायची ती बघूया. तर इथं ना मी अशी ताजी वांगी घेतलेली आहेत आणि या ताज्या वांग्याचे ना आपल्याला अशी देठाकडचा पोर्शन काढून घ्यायचा आहे. थोडासा देठ सुद्धा काढून घेते आणि याचे ना असे मधून चीर पाडून घ्यायची. याचे फक्त आपल्याला दोन दोनच भाग करायचे आणि इथं मी असं पाणी घातले यामध्ये घालून घेते. तर वांग्याच्या अशा फोडी करून घेतल्यात मी. तर भाजीला उकळी यायला सुरुवात झाली, यावर झाकण ठेवे ठेवते आणि बटाट्याना आपल्याला अगदी अर्ध कच्चा शिजवून घ्यायचा आहे, अगदी गाळ शिजवायचा नाहीये. तर बटाटा आहे ना आपण एकदा चेक करूया. तर भाजीला चांगली अशी उकळी आली. खरं सांगते सुगंध आहे ना खरंच खूप छान सुटलाय भाजीतनं. आणि बटाटा आहे ना आपण एकदा चेक करूया. ते बघा बटाटा आहे ना चांगला असा लगेच शिजला जातो. बटाटा चांगला शिजला की यामध्ये घालायचा आहे टोमॅटो.
आणि बारीक चिरलेले का वांगी. आता आपण यामध्ये सुरुवातीपासून मीठ घातलं नव्हतं. जर मीठ लगेच घातलं असतं तर काय होतं, बटाटा मीठ शोषून घेतो. यामध्ये मीठ घालून घेऊया, मिक्स करूया परत एकदा व्यवस्थित. आणि आता आहे ना काहीच घालायचं नाही, फक्त पाच मिनिटात आहे ना ही वांगी शिजून तयार होतात. भाजी आपण चेक करूया. तर बघा भाजी सुद्धा आहे ना मस्त शिजली आहे, सुगंध मस्त सुटला याचा. मिक्स करून घेऊया आणि आता वांग चेक करूया. तर वांग शिजायला फार वेळ लागत नाही. तर बघा अगदी छान असं शिजलंय वांग. गॅस बंद करूया आणि तांदळाच्या भाकरीसोबत ना ही भाजी इतकी सुंदर लागते म्हणून सांगू ना तुम्हाला.
भाजी तयार झाली आणि प्लेटिंग करून घेतले. तर भाजी बघू शकता, मस्त अशी रसरशीत भाजी दिसतीये. सोबत आहे जवसाची चटणी आणि मस्त अशी तांदळाची भाकरी. तर तांदळाची भाकरी जी मी बनवली ना तर ही थापून बनवलेली नाहीये, अगदी पातळसर चपातीसारखी ही भाकरी कशी करायची याचा डिटेल व्हिडिओ जर पाहायचा असेल ना तर पुढचा व्हिडिओ मी तो लगेच अपलोड करणार आहे, तो सुद्धा नक्की बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा.